मित्रांनो, माझं नाव सोहेल, माझं वय 26 आहे. मी आपल्याला माझ्या चुलत मावशीसोबत घडलेला एक खरा प्रसंग सांगणार आहे. मी आई बाबा पुण्यातच राहतो. एक दिवस एका कार्यक्रमात मला मावशी भेटली. ती खूप खुश झाली. काय रे सोहेल, कसा आहेस, भेटत नाहीस? ती खूप विचारपूस करायला लागली, पण मी तिचा देह न्याहाळत होतो. माझे लक्ष तिच्या छातीकडे जात होतं. माझी मावशी खूप बोलकी, छान दिसायला, काळी सावली, पण शरीर एक भरलेलं आणि संत्रे तर असे बाहेर पडायचे की साडीमधून तिचे जीभ आणि ओठांची हालचाल बघून काकडी खूप कडक झाला. मी मुद्दाम मावशीसोबत बोलताना तिच्यासोबत जवळीक साधायचो. तिच्या हातांना, दंडांना हात लावायचो. ती म्हणाली, तुझ्याकडे वेळ मिळाला की ये. मी म्हणलं, हो मावशी येईन. 2 दिवसांनी विचार केला की मावशीकडे राहायला गेलो तर तिला करता येईल, असे माझ्या मनात विचार यायला लागले. मी आईला विचारलं, ती म्हणाली जा. मग मी पटकन आवरून तिला कॉल केला. ती पण म्हणाली ये, मला पण बरं वाटेल. 1 वर्षापूर्वी काका वारले होते, त्यामुळे तिच्या घरी मोठा मुलगा आणि त्याची बायको राहत होते. मी तिच्याकडे पोहोचलो. ती खुश झाली. मी तिच्या जवळ जाऊन बसलो. ती माझ्यावर खूप प्रेम करायची. बोलताना तिच्या तोंडाच्या गरम वाफा मला जाणवत होत्या, त्यामुळे मी तिचा जास्त जवळ जाऊन बसलो होतो. काकडी जास्त कडक झाला. ती मला म्हणाली, तुझा भाऊ आणि वहिनी गावी गेलेत, 2 दिवसात येतील. मी म्हणालो, मावशी मग मला कंटाळा येईल. ती म्हणाली, अरे मी आहे ना, आपण खूप मजा करू. असंच गप्पा मारत संध्याकाळ कधी झाली कळलंच नाही. तिनं स्वयंपाक केला, आम्ही जेवण केलं. मग मी म्हणाल, मावशी आपण मूवी बघायला जायचं का? ती म्हणाली, जाऊ ना चल, तसंही खूप वर्ष मी मूवी बघितला नाही. आम्ही दोघं रात्री 9ला मूवीला गेलो. मूवीला बसल्यावर मी तिच्याजवळ येऊन हसून टाळ्या द्यायचो. रोमॅन्टिक सीन आल्यावर थोडे लाजायचो. आम्ही निघालो तेव्हा खूप पाऊस होता. मावशीला मी म्हणलं, चल जाऊ भिजत, असंही आता झोपायचं आहे. घरी यायला आम्हाला 12 वाजले. आम्ही भिजून गेलो होतो. ती म्हणाली, इकडे ये, तुझं डोकं पुसून देते. मी संधीचा फायदा घेत तिच्या जवळ डोकं घेतलं व माझं डोकं तिच्या पोटाजवळ घेऊन गेलो. ती म्हणाली, मी आवरून येते, मग आपण झोपू. तिने हॉलमध्ये गाडी लावली. पाऊस येत होता, लाईट गेली होती. तिने लाल कलरची साडी आणि पांढऱ्या कलरचा ब्लाऊज घातला होता. त्यातून तिचे उभार पूर्ण दिसत होते. काकडी शांत व्हायला तयार नव्हता. मी शॉर्ट आणि बनियान घालून झोपायला गेलो. मावशी जवळ आली, मला म्हणाली, झोप येईल का तुला, का थापटू, असं म्हणून हसली. मला म्हणाली, लाजू नकोस, झोप येत नसेल तर मला चिटकून झोप. मी हे ऐकून थोडा शॉक झालो, पण माझ्या मनात अजूनसुद्धा मावशीला विचार करायचा घोंगावत होता. मी थोडा संधीचा फायदा घेतला, तिला मागून पकडून झोपलो.
ती काय बोलली नाही. मी हिंमत दाखवली. तिचा एक संत्रा पूर्ण दिसत होता. मी वरून हात लावायचा प्रयत्न केला. ती झोपेतच होती. मग अचानक तिने हालचाल केली आणि माझ्याकडे तोंड करून झोपली. मला तिचा तोंडातला गरम श्वास अनुभवायचा होता, म्हणून मी जवळ तोंड घेऊन गेलो. मला खूप भारी वाटू लागलं. मी माझे होठ हळूच तिच्या ओठांवर टेकवलं आणि चुंबन घेतलं. मग मी खाली सरकून तिच्याकडे वळलो. तिचे संत्रे बघून काकडी कडक झाला होता. मी तिचा हुक काढण्याचा प्रयत्न करत होतो, पण ते खूपच घट्ट होते. मी मनातच ठरवलं, आज मार खाल्ला तरी चालेल, पण मावशीला करायचं. मग मी दोन हुक उघडले आणि संत्रे हळूहळू बाहेर आले. तिचे निप तोंडात धरले. मी थोडीशी जागी झाली. मी चोखण्याचा वेग वाढवला. ती शहारत होती. मी घाबरलो नाही. तिला कळलं होतं की संत्रे चोखतोय. तिने मला मागे ढकलण्याचा प्रयत्न केला, पण तिला माझा स्पर्श सुद्धा आवडू लागला होता. मी पटकन तिने दोन्ही संत्रे मोकळे केले आणि चोखू लागलो. ती खूपच सुस्कारत होती. मग हे सगळं आवडायला लागलं होतं. ती जागी झाली. चोख जरा, खूप बरं वाटतंय रे असं म्हणतात. मी तिच्या तोंडात तोंड घातलं, जीभ चोमन काढली. तिला माझ्या तोंडातलं गरम पाणी खूप आवडू लागलं. ती बोलली, कर आज तुझ्या मावशीला, ही फक्त तुझी आहे. मी, हो ग, बघ तुला आज कशी करतो ते. मी स्ट्रॉबेरी तोंड घालायला सुरुवात केलं. खूप वर्ष झालं ना स्ट्रॉबेरी चाटताना ती खूप आनंद घेत होती. माझं डोकं पायाने दाबत होती. तिने माझ्या तोंडावर पाणी सोडलं. खूप मस्त वाटत होतं मला. ती म्हणाली, टरबूज पण चाट, आज बघू कसा चाटतोय ते. एक तास चाटत होतो. मग आम्ही 69 पोझिशनमध्ये आलो. आयुष्यात पहिल्यांदा मला एवढा भारी अनुभव आला होता. ती म्हणाली, आता मला फाडून काढ, मला शांत व्हायचंय. मी म्हणलो, हो ग. काकडी बघून ती म्हणाली, आज टरबूज आणि स्ट्रॉबेरी दोन्ही फाडून टाकायचं आहे तुला. मी तिला जोरात दणके देत होतो. ती खूप वेळ करत तिला किस करत होतो. आमच्या तोंडात आता फक्त गरम पाणी झालं होतं. ती म्हणाली, आतच सोड, बाहेर काढू नकोस. मग आम्ही शांत होऊन उघड्या अंथरुणावर पडून होतो. त्या रात्रीत मी 3 ते 4 वेळा क्रिकेट मॅच खेळून मावशीला आऊट करून टाकलं होतं.